पाच हजार स्क्वेअर फीटची ही जागा खडतर तपश्चर्येनंतर आम्हाला मिळू शकली. यासाठी खारीच्या वाट्याप्रमाणे योगाश्रमातील प्रत्येक शिक्षकाने हातभार लावला. अंबिका योगाश्रम भिवंडी येथे येणारे पिकनिक प्रेमी यांच्यासाठी योगाविषयी मार्गदर्शन असते. इथे येणारा प्रत्येक व्यक्ती निसर्गप्रेमीच बनतो. स्वच्छ शुद्ध हवा, निसर्ग सानिध्य, जोडीला योगाची साथ, धकाधकीच्या आणि व्यस्त जीवनातून मनशांती मिळते. मग प्रत्येक पिकनिक प्रेमी ही जागा का निवडणार नाही? खरं सांगायचं तर तारखा बुक झालेल्या असतात. एक मुद्दा खरं तर राहिला गेला. अंबिका योगाश्रमाच्या या पिकनिक स्पॉटचं वैशिष्ट्य असं आहे की कोणत्याही कॅटरर्सला ऑर्डर दिली जात नाही, तर अंबिका योगाश्रमाचे आधारस्तंभ विनूभाई आणि अंबिका योगाश्रमाचे शिक्षक सुपाच्य आणि सात्विक जेवण बनवतात.